योग्य वेळी सरकारला महसूल कर्मचाऱ्यांची ताकद कळेल. लक्ष्मण नरमवार, राज्य कार्यध्यक्ष, महसूल कर्मचारी संघटना. पंधरा जुलैपासून महसूल अधिकारी व कर्मचारी हे बेमुदत संपावर गेले असून सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी यांची कपात न करता लागू करण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी बेमुदत संप चालू असून आज त्यांचा चौथा दिवस चालू असून शासन स्तरावरून कोणतेही आंदोलन थांबवण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली नसल्याने महसूल कर्मचारी व अधिकारी आक्रमक झाले. शासनाने योग्य वेळी आमची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात महसूल कर्मचाऱ्यांची ताकद कळेल, असे राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे कार्याध्यक्ष लक्ष्मण नरमवार यांनी आंदोलनादरम्यान स्पष्ट केले. युवराज कुमार मानालीसह युवी वार्ता, धर्माबाद.
नांदेड जिल्ह्यातील अ, महसूल कर्मचारी मागच्या पाच दिवसापासून बेमुदत आंदोलन करत आहेत. शासनाचा या ठिकाणी अ, आम्ही निवेदन देऊन त्यांनी आता पण दखल घेतली नाही, त्याच्यामुळे आम्ही बेमुदत संपाचा या ठिकाणी हत्यार उपसलेला आहे.
तर महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीने अ, विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, धरणे आंदोलन वगैरे उपस्थित करण्यात येते. काय मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या जवळपास सतरा ते अठरा आहेत. त्यामध्ये सर्वात प्रमुख मागणी आमची अशी आहे की आकृती बंद व्हावा, नवीन पदनिर्मिती करावा, कारण लोकाभिमुख जनतेच्या हितासाठी ज्या काही काम करायचं आहे, लोकांचं समाधान करायचं आहे, वेळेवर काम करायचं आहे आणि वेळेवर न काम झाल्यामुळे लोकांचा प्रचंड रोष निर्माण होत आहे या खात्यावर. आणि या खात्यामध्ये दोन हजार सहाच्या नंतर आतापर्यंत आकृती बंद झालं नाही आणि दोन हजार अकरा पासून कुठल्याही सरळ सेवाच्या भरती नाही. यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्यावर दोन दोन तीन तीन असा अतिरिक्त पदभार आहे. या पदभारामुळे लोक अतिशय अतिशय अडचणीमध्ये निर्माण होत आहे आणि प्रचंड रोषाला समोर जात आहे. जनतेचा सर्व योजना, ज्या लोकांच्या हिताचा योजना शासनाने ज्या ज्या काही राबवायचं आहे ते सर्व एकशे बहात्तर एकशे बहात्तर समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी महोदय म्हणजेच आम्ही आणि जिल्हाधिकारी महोदय जे जे काही जनतेच्या हितासाठी शासनाच्या जे काही जी आर असतो त्याची अंमलबजावणी करायचं काम आमचा असतो. मग आम्हाला ताण येतो. आता काल परवाच आपल्याला लाडकी बहीण ही योजना राबवण्यासाठी सरकारनं आम्हाला आवाहन केलेलं आहे. आम्ही राबवायला तयार आहोत, जनतेचं काम करायला तयार आहोत, परंतु आमच्याकडे जे मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पद आहे, आकृती बंद नाही, प्रमोशन नाही, आमचे पदनाम बदलायचं आहे, आमचा नायब तहसीलदारचा ग्रेड पे अठ्ठेचाळीसशे करा. पंधरा वर्षापासून आम्ही मागणी करत आहोत. गेल्या पंधरा वर्षापासून या सतरा अठरा मागण्या आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत शासन स्तरावर. आता आठ दिवसापासून आमचं ही आंदोलन टप्प्याटप्प्याने संयम संस्थित मार्गाने चालू आहे, तरी सुद्धा सरकार आम्हाला कोणत्या प्रकारचा लेखी आश्वासन दिलं नाही, चर्चेलाही बोलवलं नाही.
म्हणजे सरकारचा एकंदरीत भूमिका जर पाहता त्या कर्मचाऱ्याकडे पूर्ण कटुता आणि दुर्लक्षपणा केलेला आहे. यामुळे कर्मचारी महाराष्ट्रातल्या तमाम सव्वीस हजार एकोण एकोणीसशे सत्याहत्तर कर्मचारी महाराष्ट्र राज्यातल्या संपामध्ये उतरलेले आहे आणि संप हा शेवटचा पर्याय असतो. संप करायची आमची फार काही उत्साहता आमच्या मनामध्ये नाही आहे. जनतेच्या आज अनेक कामं कोळंबलेले आहे, विद्यार्थ्यांच्या प्र-, प्रमाणपत्र आहेत, ऑनलाईनचे प्रमाणपत्र आहेत, या सर्व काम करण्यासाठी आम्ही तत्परतेने तयार आहोत. परंतु सरकार एक पाऊल तरी पुढे यायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे आणि चर्चेतून मार्ग काढला पाहिजे आणि शासनाचा निर्णय काढला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. दांगड समितीनं गेल्या चार वर्षाखाली समितीला अहवाल दिलेला आहे की बाबा ही दांगड समितीनं म्हणलेलं आहे की स्पष्ट महसूल कर्मचाऱ्यांचा ही रास्त विषय आहे, ही विषय लवकरात लवकर मार्गी लावणं गरजेचं आहे आणि यांच्यामध्ये कमीत कमी पंचवीस टक्के पदं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये निर्मिती करणं आवश्यक आहे. असं सांगितल्यानंतर सुद्धा त्या दांगड समितीचा अहवाल सरकार अजूनही स्वीकारत नाही जसा आहे तसा, म्हणून आमच्यावर ताण निर्माण होत आहे. आणि मराठवाड्यामध्ये सर्वात शोकांतिक आहे, गेल्या तीन वर्षापासून आमचा प्रमोशनच होत नाही आणि अनेक पुरवठ्याच्या प-, कर्म कर्मचाऱ्यांना ज्या पदोन्नती झालेल्या आहेत त्या पदोन्नतीमध्ये रिव्होशन प्रमोशन रिव्होशन प्रमोशन अशा पद्धतीचं हे प्रशासनामध्ये चालू आहे.
सरकारच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची काय भूमिका आहे?
नाही नाही आमचा तरी आता संयम आता कर्मचाऱ्याला आम्ही थांबवू शकत नाही. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आम्हाला पदाधिकाऱ्यांना फोन येतो की आज कोणत्याही लढवय्या नेता म्हणून आपण जे कार्य करायले ते शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला लढायचं आहे. जे तुटो ना काही हो, सरकार कोणताही निर्णय आमच्यावर लादो त्याच्याबद्दल आम्ही घाबरणार नाही, कारण आमचा न्याय हक्काचा आहे, कुठलाही आर्थिक बोजा नाही सरकारवर. आणि सरकारला विशेष म्हणजे मी सर्व आमदार महोदयांचा, सर्व खासदार महोदयांचा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो, कारण आज रोजी महाराष्ट्रातल्या सव्वीस आमदारांनी आम्हाला लेखी पत्र दिले आणि चार खासदारांनी दिलेले, म्हणून आम्हाला एवढा समर्थन असताना मुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि सामान्य सामान्य प्रशासन यांना वेळ का लागत आहे याचा प्रश्न त्यांच्या पुढे निर्माण होत आहे आमच्या पुढे, आणि त्यांनी निर्णय घ्यावा. कारण जेव्हा लोकप्रतिनिधी कर्मचाऱ्यांचा मागणी ही रास्ता आहे असं म्हणतात, म्हणजे सरकार म्हणतो, आम्ही नाही, तर सरकारने त्यावर विचार करायला पाहिजे गांभीर्यानं.